लिंक शेअर करा. थोडं बाजूला आलो होतो मी आंदोलन स्थळातून, समोरच आहे आपलं मंडप. लिंक शेअर करा, जॉईन होऊ द्या. अत्यंत असा आपल्याला आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय, पूर सारा प्रतिसाद मिळतोय आणि या प्रतिसादाची दखलसुद्धा घेतली जातीये हे गेल्या 2 दिवसापासून आपल्या निदर्शनात येत आहे. अर्थात आंदोलन आपलं ज्या हेतूनं उभा केलं तो हेतू साध्य होण्याच्या आपण जवळपास पोहोचतोय असं म्हणायला काही हरकत नाही. बऱ्याच गोष्टी आहेत. लिंक शेअर करा, आपण आपल्याशी संवाद साधतोच मी.
कमेंट सेक्शन बंद आहे का बघा कमेंट.
चालूच आहे ना सर, नेटवर्क इश्यू चालू आहे, यायलेत नाही का? नमस्कार सर. मित्रांनो येतो ना
दादा नमस्ते, काशी सर बोलतोय. हॅलो, फोन आला होता, फोन केलं होते. बरं बरं चालेल.
आपले आंदोलक, आपण सुरुवात करूया सर. काही झालं नाही ना? तुम्ही होता तिकडे, तुम्ही बी
कुठं हो होतो की नाही, काय झालं नाही.
दादा इकडून मध्ये दुसरा रोल आहे. 7049 MH 20 ED 7049.
ह्याला विचार इंग्लिश करायला लागते का? शेल असतात. हॅलो
सर, ओके. आणि आता गेले आणि चालले आता गाडी घेऊन गेले आता. नमस्कार. हॅलो, कोण होईल?
त्यांचे सासरे आले.
मित्रांनो, सर सर सासरा आलाय, जावई म्हणलाय म्हणत जा आंदोलनात कांबळे सरांना भेटा आणि गेल्या गेल्या भेटलं की सांगा माझं नाव म्हणलं. सासरा तिथे येऊन बसून आहे आता. म्हणजे मला म्हणजे इच्छाशक्ती आहे ना सर, कोणी बी येते. विषय कोण बोलवतोय हा विषय नाहीये. इच्छाशक्ती निर्माण झाली ना तो येऊ शकत नाही. सासरा अवेलेबल आहे, सासऱ्याला पाठवलंय, ही इच्छाशक्ती आहे. म्हणजे हे दृश्य बघल्याच्या नंतर मनामध्ये मला नाही माहिती, ते पोरं सांगायला, मी विचारलो बी नाही अजून. घेऊ ना.
मग काय खरंय.
म्यूट आहे नाही सर, म्यूट तेव्हा केलं होतं.
सर्वप्रथम आज धरणे आंदोलनाचा 10वा दिवस आणि अन्नत्यागचा चौथा दिवस. इथे येणाऱ्या सर्व अभिज्ञताधारकांचं मी मनापासून स्वागत करतो. जे अभियोग्यताधारक आज ऑन the way आहेत त्यांचंही अभिनंदन आहे की आपण घरातून निघण्याचा निर्णय घेतलात आणि आंदोलनस्थळी येण्याचा निर्णय घेतलात.
आलो उद्या आम्ही sir 3 जण.
जर कोणाला येते वेळी किंवा यायचं असेल आणि काय अडचण असेल तर त्यांनी कोर टीमशी संपर्क साधावा.
काय म्हणलात?
आपल्या जे आंदोलन सुरू आहे अन्नत्याग आणि गेल्या 10 दिवसापासून आपण जे धरणे आंदोलन करत आहोत याने प्रशासनाला खडबडून जाग आलेली आहे. 29 जुलैला जो गेलेला प्रस्ताव आहे हा आपल्या आंदोलनामुळे उघडून बघण्यात आला आणि त्याच्यावरती फाईल बनवून काम करण्याचं चालू केलेलं आहे. तर या सकारात्मक प्रतिसादामुळे आपल्या आंदोलनाला एक नवीन ऊर्जा आलेली आहे. तर त्या ऊर्जेमुळेच आपले हे 4 अभियोग्यता धारक आहेत, हे अन्न अंगामध्ये अन्न नसताना आज 5 अभियोग्यता धारक आहेत ज्यांनी उपोषण धरलेलं आहे आणि आज चौथा दिवस असताना ही त्यांच्या शरीरातली ऊर्जा ही कायम आहे, त्यांच्या मनातली जिद्द कायम आहे. कारण शरीर जरी अन्नावर चालत असलं तर मन ऊर्जेवर चालत असतं आणि ही ऊर्जा जी मनाला लागणारी ऊर्जा आहे ही आपल्या संघर्षातून निर्माण झालेली आहे. त्या ऊर्जेवरतीच हे अभियोग्यता धारक चेहरा टवटवीत ठेवून थांबलेले आहेत. तर महाराष्ट्रात जे अभियोग्यताधारक आहेत आणि ज्यांना येणं इथे शक्य नाहीये अशा बऱ्याच लोकांनी आपल्या 2 दिवसाच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक आमदाराच्या घरी, आता सध्या प्रत्येक आमदाराच्या ऑफिसमध्ये आपला अभियोग्यताधारक आहे. जे अभियोग्यताधारक आपल्या घरातून निघाले आहेत आमदार साहेबांना, खासदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आणि हे लाईव्ह सध्या बघत आहेत, अशा अभियोग्यताधारकांनी लाईव्ह कमेंटमध्ये आपल्याला सांगावं की तुम्ही तुमच्या घरातून निघलायत का, तुमच्या आमदार साहेबांची भेट घेताय का आज, तुमच्या खासदार साहेबांचं पत्र काढताय का आज? जर तुम्ही आज कमेंटमध्ये सांगितलं आणि तुम्ही आज ते लेटर आमच्याशी शेअर केलं तर इथं बसणाऱ्या आणि उपोषणाला बसलेल्या 5 अभिज्ञताधारकांची ऊर्जा ही डबल होईल. कारण आपला लढा हा आता तालुकास्तरीय आणि मंत्रालय स्तरीय पर्यंत पोहोचलेला आहे. आता आपण एका ठिकाणी बसलेलो नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लढत आहोत. हा जो लढा आहे या लढ्यामध्ये विशेष योगदान आपलं प्रत्येक जण देत आहे. आपल्या या अभिज्ञता धारकामध्ये एक वाघीण मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याजवळ गेली आणि डायरेक्ट मुख्यमंत्र्याला जाब विचारलाय की तुम्ही शिक्षक भरती पूर्ण कधी करताय. त्या रणरागिणी आज आपल्या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं त्या प्रसंगाबद्दल बोलावं आणि त्या प्रसंगासाठी जी त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण झाली त्या ऊर्जेविषयी सांगावं.
कोण आहे? वा वा, अभिनंदन अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव दीपाली पवार, मी नाशिक जिल्ह्यामधून आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्या योजनेच्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये ते आता दौरा करत आहेत. जेव्हा मला समजलं की ते नाशिक जिल्ह्यामध्ये येणार आहे, तेव्हा मी आणि माझे मिस्टर तात्काळ त्या ठिकाणी गेलो. पण तिथे इतकी भयंकर गर्दी होती की आम्हाला तिथे जाणं सुद्धा मुश्किल होतं. त्यानंतर आम्ही तिथे थोडं वाट बघितली आणि जेव्हा तो लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम संपला, तो कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आम्हाला पोलिसांनी अडवलं, खूप लोकांनी अडवलं, पण आम्ही फक्त एकच मोठ्याने ओरडलो की आम्ही पुण्यावरनं शिक्षक भरती आंदोलनामधून आलेलो आहोत. आणि हा आमचा आवाज मुख्यमंत्र्यांनी ऐकला आणि तो आवाज मुख्यमंत्र्यांनी ऐकल्यानंतर पोलिसांनी सुद्धा आम्हाला थांबवलं. ते बोलले की नाही, तुम्ही पुढे जा आणि मुख्यमंत्र्यांशी बोला. त्यानंतर मी आणि माझे मिस्टर, मुख्यमंत्री गाडीत बसलेले होते, त्यांच्या गाडीजवळ मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं आणि विचारलं की ताई, तुमचे प्रश्न काय? मी थोडी भावनिक झाली, थोडी इमोशनल झाली, माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी एकदम कळकळून त्यांना सांगितलं की साहेब, आमची जी शिक्षक भरती चालू आहे त्याची एक फेज होऊन गेलेली आहे, पण माननीय शिक्षण मंत्र्यांनी जी आश्वासन दिलेलं होतं ते अजूनही पूर्ण झालेलं नाही. आमची सेकंड फेज बाकी आहे. 10% कपात केलेल्या जागा, रिक्त अपात्र जागा बाकी आहे. ह्या आम्हाला तात्काळ भरून पाहिजे विधानसभा आचारसंहितेच्या आधी. आणि मी जेव्हा हे बोलत होती, मी जेव्हा मुख्यमंत्र्यांशी बोलत होती तेव्हा माझे मिस्टर माझ्या मागे राहून फक्त मोठ्याने एकच बोलत होते की मी पुण्याच्या शिक्षक भरती आंदोलनामधून आलेलो आहे, मी नाशिकचाच आहे पण मी आज तिथून आलेलो आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना याची थोडी तरी त्यांनी दखल घेतली, आम्हाला बोलवलं, आमचं म्हणणं ऐकून दिलं. आणि तेव्हा मला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की ताई, आम्ही मी स्वतः CM म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की विधानसभा आचारसंहितेच्या आत आम्हाला ही भरती पूर्ण करायचीच आहे. आणि आमची ती भरती प्रोसेसमध्ये आहे, प्रक्रिया चालू आहे, पण आचारसंहितेच्या आत ती आम्हाला स्वतःच पूर्ण करायची आहे. तुम्ही काळजी करू नका, रडू नका, भरती पूर्ण होणार. एवढे 3 ते 4 शब्द ते माझ्याशी बोलले, पण त्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला आणि तिथे आजूबाजूला असणाऱ्या लोकांनी पण आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी सुद्धा कळकळून आम्हाला की होईल, तुमची भरती होईल. म्हणजे त्याच्यानंतर CM भेटल्यानंतर आम्हाला तिथे दादा भुसे भेटले, त्यांनी आमचं ओरडणं ऐकलं की शिक्षक भरती आंदोलन हे ऐकलं. त्यांनी स्वतः माझ्या मिस्टरांना मला पुढं त्यांच्या गाडीजवळ बोलवलं आणि विचारलं की तुमचं काय अडचण आहे. तर आम्ही सांगितलं की साहेब, अशी अशी आमची शिक्षक भरती चालू आहे, पण प्रक्रिया अजूनही प्रलंबित आहे, पूर्ण होत नाहीये आणि ती आम्हाला तात्काळ पाहिजे. तेव्हा दादा भुसेंनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे, पुढच्या हप्त्यामध्ये दादा भुसे आम्हाला भेटणार आहे आणि आपल्या शिक्षक भरतीवर ते लवकरच पुढे चर्चा सुद्धा करणार आहेत. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात.
धन्यवाद मॅडम. आपल्या आंदोलनाला हे बघा, आंदोलन हे कोणत्याही नेत्याचं नसतं, आंदोलन ही जन भावना असते. आणि या आंदोलनाला किंवा या आंदोलनामध्ये ज्या अशा रणरागिणी मिळाल्या आहेत, असे कार्यकर्ते मिळाले आहेत की या अशा रणरागिणीमुळे मुख्यमंत्र्यापर्यंत डायरेक्ट आवाज पोहोचला. आता गरज आहे ती आपल्याला प्रत्येक स्तरावर आवाज उठवण्याची. बघा, जर प्रत्येक कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री साहेब गेलते कोणत्या कार्यक्रमाला आणि आपल्या रणरागिणीनं तिथं ठणकावून मुख्यमंत्र्याला या विषयी विचारलं की तुम्ही शिक्षक भरती आचारसंहितेच्या आधी पूर्ण करताय की नाही, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही शिक्षक भरती आचारसंहितेच्या आधी पूर्ण करत आहोत. तर माझी हीच इच्छा आहे. बघा, तुषारदादांनी उपोषण धरले गेले 4 दिवस झाले अन्न नाहीये. त्यांच्यासोबत हे जे 4 अभिज्ञताधारक आहेत, Doiphode sir, Rohini madam, Preeti madam आणि अनिता मॅडम, या उपोषणकर्त्याची जी ऊर्जा आहे, उपोषणकर्त्याला जो त्रास होतोय तो त्रास आपल्या मनामध्ये उत्पन्न झाला पाहिजे. आणि जर तो त्रास आपल्या मनामध्ये उत्पन्न झाला तर आपण सायकोलॉजिकली स्ट्रॉंग होऊ आणि आपलं जे म्हणणं आहे ते योग्य त्या ठिकाणी मांडण्याचं आपण धाडस करू. तर आता इथून पुढे इलेक्शन आहे, मतदानामुळे प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक मंत्री हे तुमच्या घरापर्यंत येतात, तुमच्या कार्यक्रमापर्यंत येतात. त्या प्रत्येक मंत्र्याला माझी विनंती आहे की या अभियोग्यताधारकांना जेव्हा पुण्यातून आंदोलनातून आलोय किंवा शिक्षक भरतीचा प्रश्न आहे असं आव्हान केलं जाईल, तेव्हा त्या अभियोग्यताधारकांना आणि आमच्या या चळवळीच्या कार्यकर्त्यांना वेळ द्या. आणि तमाम महाराष्ट्रात जे आता हे लाईव्ह बघतायत किंवा हे लाईव्ह रेकॉर्डिंग संपल्यानंतर बघतील, आंदोलन काय असतं हे गेले 10 दिवस तुम्ही लाईव्ह बघताय. आंदोलनामध्ये काय लागतं हे तुम्ही गेले 10 दिवस झाले बघताय. आंदोलनाला येण्यासाठी किती हिंमत लागते, इथं येऊन बोलण्यासाठी किती हिंमत लागते ते तुम्ही गेले 10 दिवस झाले बघताय. पण जर आजपर्यंत तुम्ही आला नसाल किंवा इथं येऊन 1-2 दिवस आपली ऊर्जा बघून जर गेला असाल तर त्याच ऊर्जेनं आणि त्याच तडफडीनं, त्याच तळमळीनं तुम्ही तुमच्या आमदार साहेबांना, खासदार साहेबांना, मंत्री साहेबांना, EO COs ला भेटाल. तिथल्या EO COs कडे माहिती अधिकाराखाली तुमच्या रोस्टरची मागणी करा, इथल्या रिक्त पदांची मागणी करा, आपल्या शिक्षक भरतीचं प्रत्येक काम करा. कारण जर आपली वारंवार लोक तिथे गेली एखाद्या कार्यालयामध्ये तेव्हा हा मुद्दा ज्वलंत आहे, या मुद्द्याची अजूनही धगधग आहे हे लोकांच्या मनात जाणीव होते. आपण आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आपण इथं
आपण इथं आलोय. तसंच आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक नेत्याकडे, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडे आपल्याला जायचंय. आणि जर आपण गेलो, गेल्या 2 दिवसापासून जवळजवळ 8 ते 10
भेटलेलो आहे, त्यांनी मुख्यमंत्री आणि केसरकर साहेबांच्या नावे पत्र काढलेलं आहे. बघा, 2 स्तरावर आपलं काम चालू आहे. अशा रणरागिणी जेव्हा मुख्यमंत्री समोर ठणकावून सांगतात आणि परत मुख्यमंत्री ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही जेव्हा सांगतो साहेब 8 आमदाराची पत्र आलेत आपल्याकडं शिक्षक भरतीसाठी, तेव्हा मुख्यमंत्र्याला निर्णय घ्यावा लागतो, मुख्यमंत्र्याला शिक्षण खात्याला जाब विचारावा लागतो. तर हा जाब किंवा हे जे हॅमरिंग आहे, हा जो सायकोलॉजिकल आपला इफेक्ट आहे हा चालत राहिला पाहिजे. जेवढा आपण सायकोलॉजिकली त्यांच्या लक्षात राहू तेवढा आपल्या गोष्टीवरती,
कारण बघा, एखादा मित्र जर रोज भेटत असेल तर त्या मित्राची जी आत्मीयता
वेगळी असते, जात असेल तर त्याची आत्मीयता वेगळी असते.
Welcome. या सर, या
राज्यकर्त्यांसमोर वेगवेगळे प्रॉब्लेम रोज येतात. आपले प्रॉब्लेम तिथपर्यंत रोज जर पोहोचले तर 100% आपल्या प्रॉब्लेमची गांभीर्य, आपल्या प्रॉब्लेमची जाणीव त्यांना होईल.
या या. हा सर, बसा.
आणि जर त्यांना जाणीव राहिली तर आणि तरच आपली शिक्षक भरती ही विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी पूर्ण होईल. आपली शिक्षक भरती हा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आपली शिक्षक भरती हा आपल्या अन्नाचा प्रश्न आहे, आपली शिक्षक भरती हा आपल्या कुटुंबाचा प्रश्न आहे.
बहुतेक वर गेले असते. 12 वाजता.
तो कुटुंबाचा प्रश्न फक्त आपलं लिस्टमध्ये नाव बघितल्यानंतरच सुटणार आहे.
इथं आले नव्हते, 12 वाजता येणार होते. झाली तर झालं.
जोपर्यंत आपल्या लिस्टमध्ये नाव येत नाही तोपर्यंत आपल्या मुद्द्यांवरून, आपल्या मागण्यांवरून आपण हलणार नाही.
तिकडेच झाली जाऊ. नाही ना, 12 वाजता म्हणले होते मला. सकाळी बोललोय मी 9 वाजता, 12च्या आसपास येतो म्हणले होते मला.
जर आपण हललो तर आपण हरलो.
मीटिंग आहे ना वरी आयुक्तांसोबत.
आता या प्रस्तावनेनंतर आपण आपल्या आजच्या धरणे आंदोलनाचा 10वा दिवस आणि आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवसाला खणखणीत आणि दणदणीत आवाजाने सुरुवात करत आहोत.
बसा ना,
तर आता
बसा ना सर.
जे लाईव्ह मध्ये कॉल करत आहेत त्यांना
मला पण येतोय कॉल, मला पण येतोय कॉल.
जे लोक लाईव्ह बघतायत, आता 11 11:30 वाजलेत, तुमच्या आमदार साहेबांची झोप होऊन ते कार्यालयामध्ये आले असतील. तुमच्या खासदार साहेबांचं आजचं नियोजन बघा आणि जिथं आमदार आहेत, जिथं खासदार आहेत, जिथं मंत्री येत आहेत अशा ठिकाणी पोहोचा. अन्न त्याग उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. माझी तुम्हाला शपथ आहे, आजचा दुपारचा लंच करायच्या आधी जर तुम्ही तुमच्या आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या कार्यालयात नाही पोहोचलात तर आजचं दुपारचं जेवण करू नका. एक दिवसाचा लाक्षणिक उपवास करा आणि ही कामं पूर्ण करा. एक दिवसाच्या उपवासानं आपली काही शरीराची हानी होत नाही, पण हे काम महत्वाचं आहे. घरचा स्वयंपाक होईल मग मी जाईल, डबा घेईल, असं जर करत बसलो तर आपलं आजचं काम राहील. आज माझं तुम्हा सर्वांना टार्गेट आहे की आज तुम्ही एक व्यक्ती असू देत किंवा एक 10 जणांची टीम असू देत, तुम्ही तुमच्या आमदार खासदारांच्या समोर जा. जर एखाद्या अभियोग्यता धारकासमोर मी एकटाच आहे, मी कसा जाऊ असा जर प्रश्न येत असेल तर त्याला माझं उत्तर आहे, मित्रा भगिनी, जेव्हा तुम्हाला जॉब लागेल तेव्हा तुम्हाला त्या झेडपीवरती एकटंच शिकवायला जायचंय. तुमच्यासोबत तुमचं कुटुंब येईल का नाही हे तुम्हाला माहिती नाही, कारण प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. सुरुवातीला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एकटंच जायचंय, समुपदेशनला एकटंच जायचंय आणि त्या शाळेवरती तुम्हाला एकटं रोज शिकवायला जायचंय. त्यामुळे आज जर तुम्ही 500 किलोमीटर शाळेवरती जायची तयारी ठेवलेली आहे, तसे प्रेफरन्स तुम्ही ऑलरेडी लॉक करून ठेवलेले असतील गेल्या भरतीचे, आणि या भरतीचे तुम्ही तसे प्रेफरन्स देणार आहात. तर आज तुमच्या आमदारकडे, तुमच्या खासदाराकडे किंवा तुमच्या मंत्र्यांकडे जाण्यासाठी तुम्हाला सोबतीची गरज लागावी नाही. तुम्ही आज एकटे जा आणि ठणकावून आपले मुद्दे सांगा. त्यासाठी लागणारी जी प्रेस नोट आहे, त्यासाठी लागणारं जे निवेदन आहे ते ऑलरेडी बनलेलं आहे, कुणाला टायपिंग करायची गरज नाहीये. जे रेडीमेड निवेदन आहे तेच निवेदनाच्या प्रिंट घ्यायचे, दोन दोन, एकावरती ओसी घ्यायचे, एक त्यांच्या ऑफिसला जमा करायचंय. तिथं ते जमा झाल्यानंतर त्यांच्याकडून जावक रजिस्टरमध्ये, आवक रजिस्टरमध्ये पहिली नोंद होईल आणि आमदार, खासदार, मुख्यमंत्री केसरकर साहेबांच्या नावे आणि फडणवीस साहेबांच्या नावे, पडळकर साहेबांच्या नावे पत्र निघतील. त्या पत्रांची तुमच्या आमदार खासदाराच्या जावक रजिस्टरमध्ये नोंद होईल. त्या पत्राच्या कॉपी मिळवा आणि निवेदन टीमला, तुषार सरांना, संदीप कांबळे सरांना किंवा माझा नंबर मी बऱ्याच ठिकाणी दिलेला आहे, माझ्या नंबरवरती पाठवा. आपली एक टीम रोजच्या रोज मुंबई मंत्रालयामध्ये जाऊन पाठपुरावा घेत आहे. त्या टीमला जेव्हा आमदार खासदारांचे पत्र हातात असतात तेव्हा बोलण्याचा एक कॉन्फिडन्स वेगळा असतो. त्या कॉन्फिडन्सनं बोलण्यासाठी आणि त्यांचा तो कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी त्यांच्याकडे लोकप्रतिनिधी, एक लोकप्रतिनिधी 3 ते 4 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. एका लोकप्रतिनिधीचं पत्र म्हणजे 3 ते 4 लाख लोकांची मागणी असते. अशा मागण्या, अशी पत्र जर आपल्या हातात असतील तर आपण त्या अधिकाऱ्यासमोर किंवा त्या मंत्र्यासमोर ठणकावून बोलू शकतो. आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करू.
विचारा कोण चालते बघा ना.
बघा, आज
कोणते आमदार आहेत?
तर या आंदोलनामध्ये एक महत्वाची कामगिरी पार पाडणाऱ्या दीपाली ताईंना आम्ही विनंती करतो, ताईंना मी विनंती करतो. 2 मिनिटं आपण फोन चालू आहे.
तेव्हा ॲज पर डिमांड.
Unknown number.
मला वाटतं याला सर, याला स्टॉप करतो, नंतर कंटिन्यू करतो.